हिंगोलीत नगरपरिषदेचा शहरवासियांना करवाडीचा शौक नोकतीच राज्याच्या विधानसभेचे निवडणूक पार पडली महायुतीचे सरकार स्थापन होताच हिंगोली नगरपरिषदच्या वतीने नागरिकांना करवाडीचा शौक दिल्याचे पाहावयास मिळाले हिंगोली नगरपरिषदेच्या वतीने मालमत्ता कर वृक्ष कर शिक्षण कर रोजगार हमी उपकर उपयोगकर्ता शुल्क मली सारण कर अग्निशामन कर असा विविध प्रकारचा करवाडीचा शॉक दिला जात आहे ही करवाट रद्द करून नगर परिषदने मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांतून पुढे येत असून शहरात गेल्या काही दिवसापासून सर्वत्र अस्वच्छता पसरली असून भाजी मंडी सह चौका चौकात कचऱ्याचे ढिगारे पहाव्यास मिळत आहेत अशा एकना अनेक समस्या नागरिकांना भेडसावत असून त्या सोडविण्याकडे दुर्लक्ष करीत नगरपरिषदने शहरवासियांना करवाढीचा शॉक दिल्याने नागरिकात तीव्र नाराजी पसरली या प्रश्नाकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी नागरिकांतून होत आहे आक्षेप घेण्यास टाळाटाळ शहरात झालेल्या करवाडी विरोधात नगर परिषद हिंगोली येथे आक्षेप घेण्याचे काम नोव्हेंबर पंचवीस पासून सुरू असून गेल्या दहा ते बारा दिवसात केवळ दोनशे एकोणीस आक्षेप आले असून नागरिकांना आक्षेप नोंदविताना व्यवस्थित माहिती मिळत असल्याने या प्रकाराकडे नगर परिषदेच्या वरिष्ठांनी तात्काळ लक्ष देण्याची मागणी नागरिकांतून केल्या जात आहे चंद्रकांत वैद्य मुख्य संपादक हिंगोली मग माझं काम तुम्ही करणार की नाही तुम्हाला मी काय म्हणतो माझा अर्ज घ्या तुमचा माणूस काय म्हणला मला त्या कर्मचाऱ्याला कॉल करा की मला अर्ज घ्यायचा की नाही घरपट्टीवर तुमच्या या कर्मचाऱ्यांची नावं इथं तिथं त्या कर्मचाऱ्याला कॉल करा कर्मचाऱ्याला कॉल करायला